आज आपण पुरणपोळी बनवणार आहे. मस्त मऊ लुसलुशीत काठोकाठ पुरण पसरलेली ही पोळी जास्त घाट न घालता सोप्या साध्या पद्धतीने बनवणार आहे. कोणतीही ट्रिक न वापरता अगदी साध्या पद्धतीने मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची हे दाखवणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
पुरणपोळीची कणिक मळून घेऊ. दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले. या वाटीने दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. हे पीठ बारीक चाळणीने चाळून घेऊ. वन फोर्थ वाटी मैदा चाळून घेऊ. मैदा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण मैदा घातल्यामुळे पुरणपोळीला टेक्स्चर चांगले येते. पोळीतून पुरण बाहेर येत नाही, त्यामुळे मैदा वापरायचा. आता यामध्ये एक चमचा हळद घालू आणि चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हळद मीठ मिक्स झाले की थोडे थोडे पाणी घालून मऊसूत कणिक मळून घेऊ. लक्षात घ्या, नेहमी चपाती पोळीसाठी आपण कणिक मळतो त्यापेक्षा थोडे जास्त पाणी घालून मऊ कणिक भिजवून घ्यायची आहे. हे बघा, असे मळून घेतले. आता यावर असे दोन चमचे तेल घालू आणि थोडे परत मळून घेऊ. आता ही कणिक एका बाउलमध्ये ठेवू आणि यावर दोन चमचा असे तेल सोडू आणि झाकण झाकून एक तास अशीच भिजत ठेवू. तोपर्यंत डाळ शिजवून घेऊ. एक वाटी चण्याची डाळ घेतली, वजनी प्रमाणात दोनशे पन्नास ग्रॅम आहे. एका कुकरच्या भांड्यात घालू, स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ धुवून घेतल्यावर तीन वाटी पाणी घालू. एक वाटी डाळीला तीन वाटी पाणी घातले. यामध्ये थोडी हळद घालू.
आणि कुकरचे झाकण झाकून शिट्ट्या करून घेऊ. चार शिट्ट्या झाल्यावर कुकर पूर्ण थंड होऊ देऊ. कुकर थंड झाल्यावर बघा डाळ एकसारखी शिजली आहे. जर तुम्हाला वाटले डाळ शिजली नाही तर अजून एक शिट्टी करून घेऊ शकता. राहिलेले हे पाणी एका बाउलमध्ये काढून घेऊ. चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊ. थोडी डाळ साईडला ठेवून देऊ. हे जे डाळीचे पाणी आहे, पाणी येळवणीची आमटी करायला वापरली जाते. साईडला काढलेली डाळ यात घालू आणि हे पाणी साईडला ठेवून देऊ. हे पाणी आमटी करण्यासाठी इथे तुम्ही वापरू शकता. आता जी नितळून घेतलेली डाळ आहे ती एका पॅनमध्ये घालू. मीडियम गॅसवर डाळ ठेवली आणि यामध्ये एक वाटी गूळ घालू. वजनी प्रमाणात गूळ इथे दोनशे ग्रॅम आहे. तुमच्या आवडीने गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. पुरणपोळीमध्ये गूळ थोडा जास्तच हवा तरच पुरणपोळीचा स्वाद वाढतो. डाळीमध्ये गूळ एक जीव करू. गूळ घातल्यावर पाणी सुटते, ते पाणी आपण आटवून घेऊ. जास्त वेळ नाही लागत, दहा मिनिटांमध्ये तयार होते. हे बघा घटसरपणा आला. आता यामध्ये एक चमचा तूप घालू आणि एक चमचा वेलची पावडर, थोडंसं जायफळही खिसून घालू. इथे तुम्ही सुंठ बडीसोपही वापरू शकता. हे सगळे डाळीमध्ये टाकल्याने पुरणाला एक वेगळाच सुगंध येतो आणि पुरणपोळीचा सुगंध घरभर पसरतो. गॅस आता आपण बंद करू. सगळे व्यवस्थित मिक्स केले.
आता हे मिश्रण थंड होण्याआधी वाटून घ्यायचे आहे. अशी एखादी कढई किंवा भांडे घेऊ, त्यावर पुरणाची चाळण ठेवू आणि थोडे डाळीचे मिश्रण चाळणीवर घालू. एका ग्लास किंवा वाटीने असे पुरण बनवून घेऊ. ही प्रोसेस मिश्रण गरम असतानाच करायची आहे. मिश्रण थंड झाले तर पुरण वाटले जाणार नाही. सगळे पुरण असे बारीक करून घेतले. हे बघा, मऊ असे पुरण बनून तयार झाले. आता हे पुरण थोड्या वेळांसाठी साईडला ठेवून देऊ. आता कणिक बघू मुरली आहे का. हे बघा, मऊ अशी कणिक तयार आहे. बघा, अशी ताणली गेली पाहिजे म्हणजे पुरणपोळी लाटताना पोळी फाटत नाही. परत थोडी मळून घेऊ. आणि लगेचच पुरणपोळी बनवायला सुरुवात करू. इथे एका प्लेटमध्ये गव्हाचे पीठ थोडे काढून घेतले आहे. पुरणपोळी लाटताना आपल्याला हे लागणार आहे. कणकेचा असा एक गोळा घेऊ. छोटा मोठा तुम्हाला जसे पोळीचा आकार जेवढा मोठा हवा किंवा छोटा हवा तेवढी कणिक तुम्ही घेऊ शकता. मी छोटी कणिक घेतलेली आहे, छोटी कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि याची अशी वाटी बनवून घेत आहे. आता या वाटीमध्ये पुरण भरू. जेवढी कणिक घेतली तेवढेच पुरण घेऊ. या पद्धतीने वाटीचे तोंड बंद करून असा गोळा बनवू. आणि गव्हाचे पीठ लावून किंवा मैदा लावून पुरणपोळी लाटून घेऊ. पुरणपोळीचे काठ पातळ लाटून घ्यायचे. पुरण सगळीकडे पसरले जाईल असे लाटायचे.
पोळी लाटून झाली, गरम तव्यावर टाकून घेऊ. असे लाटण्याच्या साहाय्याने उचलून तव्यावर ठेवू. खालून थोडी शेकली की पलटी करू. परत पलटी करू आणि तेल किंवा तूप लावून घेऊ. बघा मस्त टम फुगत आहे. दोन्ही बाजूला तूप तेल लावून पुरणपोळी शेकून घेतली. मस्त टम्म फुगून पुरणपोळी तयार झाली. असे सगळे पुरणपोळी बनवून घेतल्या. झाली आहे ना मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी.
पुरणपोळीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुरणपोळी सोबत खाण्यासाठी दूध कढी कशी बनवायची हे दाखवणार आहे. दूध कढी ही रेसिपी माझ्या आईची रेसिपी आहे, ना कधी तुम्ही खाल्ली असेल ना बघितली असेल. ही रेसिपी खूप पुरणपोळी सोबत टेस्टी लागते. गुळवणीऐवजी तुम्ही ही दूध कढी बनवू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण दूध कढी. तोपर्यंत मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.